मुख्यमंत्री नाशिक मुख्यमंत्री नाशिकला कशासाठी होते मला माहित नाही खरं म्हणजे महाराष्ट्रात खूप प्रश्न आहेत शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा स्ट्राईक रेट वाढलाय अमरावतीमध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या झाल्याची बातमी आहे या भागात होत आहेत आता मुख्यमंत्री नक्की नाशिकला येऊन काय करतायत निवडणुकीमध्ये फार इंटरेस्ट आहे ते जर इथे शिक्षक मतदारसंघाच्या तयारीसाठी आले असतील तर मी इतकंच सांगेन ना। नाशिक शिक्षक मतदारसंघात शिवसेनेचे

जो संघर्ष केला त्याच्या आधी मनोज जरांगे पाटील यांनी प्रदीर्घ उपोषण केलं पण शेवटी सरकारनं दोघी समाजांना काय दिलं काय देणार आहे हा एक मोठा प्रश्न सगळ्यांसमोर आहे महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण आणि सामाजिक ऐक्य बिघडू नये इतकी त्यांची सगळ्यांची विनंती आहे प्रत्येकाला त्याच्या हक्काच न्यायाचं मिळायला पाहिजे ही शिवसेनेची भूमिका आहे थँक्यू येणाऱ्या निवडणुकीत राजकीय आरक्षण द्या अशी यांनी केली छगन भुजबळ मोठे नेते आहेत त्यांचा विचारही मोठा असतो राजकीय आरक्षण देण्यासाठी संविधानामध्ये बदल करावा लागेल आणि मला असं वाटतं संविधानामध्ये बदल करण्यासाठी राष्ट्राचं मत ऐक्य म्हणजे मत एकत्र यावं लागेल पण ठीक आहे प्रत्येकजण आपापल्या भूमिका मांडत असतात